Hello Phaltan, आवाज जनतेचा.
रामराजे यांची राजकीय कारकीर्दी संपली. काही दिवसांपूर्वी जी लोक रामराजे यांच्या जवळची होती, अगदी हक्काची होती, आता त्याच लोकांनी रामराजे यांची साथ सोडून महायुतीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. माजी नगराध्यक्ष श्री सोमाशेठ जाधव, माजी नगरसेवक श्री विक्रम जाधव, श्री रणजित सिंह जाधव, माजी नगरसेवक श्री फिरोज शेख, श्री सुनील निंबाळकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश झाला.
आज एक असा ऐतिहासिक निर्णय आम्ही घेतोय की रणजित दादाच्या महायुतीत आमदार साहेब सचिन पाटील साहेब, स्वरूप राजे साहेब, दिलीप भैया साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण महायुतीत प्रवेश करत आहोत. तर हा निर्णय घेण्याचं कारण म्हणजे आम्ही आमचा कधी आमच्या कुटुंबाचा स्वार्थ पाहिला नाही. हा निर्णय घेण्यात आला फक्त हा माझ्या माता माऊलींसाठी, माझ्या मित्र परिवारासाठी आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या हितासाठी हा निर्णय आम्ही घेतोय. त्यामुळं आज मी जाहीरपणे तुम्हाला सांगू इच्छितो, माझं कुटुंब, माझे वडील, माझे बंधू ॲडव्होकेट रणजित जाधव, माझे चुलते आणि मी मित्रपरिवार म्हणण्याऐवजी मी एकच शब्द वापरू शकतो, सोमवारपेठ हे म्हणजे अण्णांचं कुटुंब आहे. तर हे पूर्ण कुटुंब या महायुतीमध्ये प्रवेश करत आहे.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या हॅलो फलटण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.